नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया हेडलाईन्स. आंगणेवाडी जत्रेदरम्यान उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी घेतले भराडी देवीचे दर्शन. देवी तुझे दान आमच्या पदरात पडू दे म्हणत देवीला घातले साकडे. महाडमध्ये नऊ वर्षीय बालकावर लैंगिक अत्याचार, अत्याचार करून संशयित आरोपी नजरेआड, एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. रायगडच्या मुरुडमध्ये आमदार महेंद्र दळवी यांच्या गाडीला अपघात, अपघातात मोटरसायकल चालकाचा मृत्यू तर आमदार महेंद्र दळवी जखमी. आणि पेणमधील खारेपाट विकास संकल्प संघटनेचे पाणी प्रश्नाचे उपोषण स्थगित. खारेपाट सिंचन पाणी प्रश्न मार्गी लागणार, वित्त व नियोजन विभागाची मंजुरी. आता पाहूया सविस्तर वृत्त. ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी आंगणेवाडी जत्रेदरम्यान भराडी देवीचं दर्शन घेतलंय. तर लोकसभा निवडणुकीत देवी तुझे दान आमच्या पदरात पडू दे असे म्हणत यावेळी अनिल परब यांनी देवीला साकडे घातले.
देवीकडे नतमस्तक होण्यासाठी जेव्हा येतो त्यावेळेला हेच साकडं घालतो की या सिंधुदुर्गातली ही फार महत्त्वाचं स्थान आहे, श्रद्धास्थान आहे आणि जे काय सगळं सुख समृद्धी शांती ही कोकणवासियांना मिळू देत आणि त्यांच्या आयुष्यात चांगली भरभराट होऊ देत असं मी नेहमी साकडं देवीकडे घालतो. त्याचबरोबर माझ्या कुटुंबावरती, माझ्या पक्षावरती तुझी कृपा अशीच राहू देत. आतापर्यंत या कोकणाने मला, माझ्या कुटुंबाला आणि माझ्या पक्षाला भरभरून दिलं, हे देवीचं दान असं भरभरून आम्हाला मिळू दे अशी प्रार्थना देवीकडे केलेली आहे.
लोकसभेची निवडणूक जवळ आहे, त्या अनुषंगाने काय तुम्ही साकडं घातली?
मी एका शब्दात सांगितलं, देवीचं दान आमच्या पदरात पडू देत.
देवीची कृपा ही सत्याच्या बाजूने असणार असे ठाम मत व्यक्त करत आंगणेवाडी जत्रेदरम्यान भराडी देवीला आपण नारायण राणेंना उभं करच असे साकडे घातल्याचे विनायक राऊत यांनी सांगितले. तर महाविकास आघाडीचा खासदार अडीच लाख मतांनी निवडून आणणार असा टोला देखील विनायक राऊत यांनी नारायण राणेंना लगावलाय.
ठीक आहे, येतात दर्शनाला, पण देवीची कृपा ही सत्याच्या बाजूनेच असणार आणि सत्याची कास धरून आम्ही जे सर्वजण चाललेलो आहोत पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्या सत्याचा विजय आई भराडी देवी करणारच.
यावेळेला लोकसभेच्या रिंगणात आपल्याला प्रतिस्पर्धी म्हणून केंद्रीय मंत्री narayan rane याची चर्चा आहे. या संदर्भात लोकसभेच्या निवडणुकीत काही देवीला साकडं घातलं?
नाही, देवीला मी साकडं घालतो की त्यांना उभं करत म्हणजे पुढे मागे पुढे मागे होतं त्यापेक्षा उभं कर. पण आम्ही शिवसेना आणि आघाडीच्या नेत्यांनी कार्यकर्त्यांनी नक्की ठरवलेलं आहे कोणत्या परिस्थितीत यावेळेला आघाडीचा खासदार अडीच लाख मताधिक्याने निवडून आणणार म्हणजे आणणार, असा निर्धार संजयभाई केला आहे ना? यस.
रायगड जिल्ह्याच्या महाड तालुक्यातील ओम साईनगर जिते गावातील एका नऊ वर्षीय बालकावर लैंगिक अत्याचार घडल्याची घटना समोर आली आहे. नऊ वर्षीय बालक हा अल्पवयीन आहे हे माहीत असून देखील त्याच्यावर जबरदस्तीने लैंगिक अत्याचार करण्याचा आरोपीने प्रयत्न केलाय. त्यामुळे संबंधित आरोपी विरोधात महाड एमआयडीसी पोलीस ठाणे येथे पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर आरोपी हा जिते गावचा माजी उपसरपंच होता असं नागरिकांकडून सांगण्यात आलंय. महत्त्वाचे म्हणजे सुरुवातीला आरोपीने या संपूर्ण घटनेचा प्रकार उघडकीस येऊ नये म्हणून टाळाटाळ करत होता, परंतु पोलिसांच्या हाती सीसीटीव्ही फुटेज समोर आल्याने हा मोठा धक्कादायक प्रकार समोर आलाय. आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय, परंतु आरोपी सध्या फरार आहे. महाड एमआयडीसी पोलिसांकडून आरोपीला पकडण्यासाठी सापळा रचला गेलाय असं अधिकारी यांच्याकडून सांगण्यात आलंय. रायगड जिल्ह्यातील मुरुड आगारदांडा ग्रामपंचायत हद्दीतील उसडी गावाजवळ टोल नाक्यावर आमदार महेंद्र दळवी यांच्या गाडीचा अपघात झाला. मोटरसायकल व आमदार महेंद्र दळवी यांची गाडी समोरासमोर धडकून हा अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. तर अपघातात मोटरसायकल चालकाचा मृत्यू झालाय. मुरुड अलिबाग मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी हे मुरुड नांदगाव येथील साळाव आगारदांडा रस्त्याच्या भूमिपूजन कार्यक्रमासाठी येत असताना माणगाव येथील जासिम अब्दुल रहमान पासवारे हा मोटरसायकलवरून माणगावला जात असताना आगारदांडा ग्रामपंचायत हद्दीतील उसडी येथील टोलनाक्यावर आमदारांची गाडी व मोटरसायकल यांची जोरदार धडक लागल्याने मोटरसायकल स्वार जबर जखमी झाला. यात मोटरसायकल चालकाचा मृत्यू झालाय. तर यामध्ये आमदार महेंद्र दळवी हे सुद्धा किरकोळ जखमी झालेत. पेणमधील हेटवणे कालव्यांचे चतुर्थ सुधारित प्रशासकीय मान्यता प्रस्तावास मंजुरी मिळावी या प्रमुख मागणीकडे व खारेपाटातील पिण्याच्या पाण्याची रखडलेली पाईपलाईन समस्येशी संबंधित अन्य प्रस्तावित योजना पूर्ण व्हाव्या या मागण्यांसाठी चोवीस फेब्रुवारी रोजी वाशी येथील ग्रामपंचायतच्या पटांगणात आमरण उपोषण सुरू होते. चोवीस फेब्रुवारी रोजीपासून पेण खारेपाट विकास संकल्प संघटनेमार्फत नंदा म्हात्रे, हेमंत पाटील, जितेंद्र ठाकूर, अभिमन्यू म्हात्रे, स्वप्नील म्हात्रे, अजित पाटील यांनी ग्रुप ग्रामपंचायत वाशी कार्यालयाजवळील मैदानात आमरण उपोषण सुरू केले होते. उपोषणाच्या सातव्या दिवशी एक मार्च रोजी विधान भवनात माननीय नामदार उपसभापती नीलम गोऱ्हे, महाराष्ट्र विधान परिषद यांच्या अध्यक्षतेखाली माननीय आमदार जयंत पाटील विधान परिषद सदस्य यांच्या समवेत बैठक घेण्यात आली. सदर बैठकीस मंत्रालय स्तरावरील अधिकारी तसेच क्षेत्रीय स्तरावरील माननीय मुख्य अभियंता, माननीय अधीक्षक अभियंता व कार्यकारी अभियंता व उपोषणकर्त्यांचे शिष्टमंडळ उपस्थित होते. उपोषणाबाबत सदर बैठकीमध्ये हेटवणे मध्यम प्रकल्पाच्या चतुर्थ सुधारित प्रशासकीय मान्यता प्रस्तावावर वित्त व नियोजन विभागाची सहमती होऊन सदर प्रस्ताव पुढील कार्यवाहीसाठी जलसंपदा विभागाकडे सादर झालेला असून त्यास सुधारित प्रशासकीय मान्यता प्राप्त करून घेण्यासाठी सदर प्रस्ताव येत्या आगामी समितीच्या बैठकीत मांडण्यात येईल व सदर प्रस्तावाला मंजुरी देण्यात येईल असे जलसंपदा अधिकारी यांनी उपोषणकर्ते यांना सांगितले. उपोषणाच्या सातव्या दिवशी रायगडचे खासदार सुनील तटकरे यांनी वाशी येथे उपोषणकर्त्यांची भेट घेऊन उपोषण सोडण्याची विनंती केली आहे. त्यानंतर आता हे उपोषण स्थगित करण्यात आले.
हे जे आहे पेण खारेपाट विकास संकल्प संघटना, इथे आज ते अध्यक्ष पण नाहीयेत, बाकी जे धावपळ करणार ज्यांनी हे सगळं उभं केलं, आम्ही सगळे फक्त बसलोय. दयानंद दादा, हा आपल्याला माहिती आहे. हा, तर त्याच्यासाठी कसं हे पत्र तर आम्ही आकाश दादा घेतोयच, तुम्ही ते व्यवस्थित हे अशा पद्धतीने जसं तुम्ही देता आम्हाला, हा ते तसं तयार कराल. साहेबांचा मान ठेवून आमचे जे उपोषणकर्ते अलिबागला जितूदादा ऍडमिट होते, अजितदादा, त्यांना आपण हे द्या, म्हणजे आपलाही मान राहील आणि आमचे जे सहकारी आहेत त्यांना असं उद्या वाटायला नको की आम्ही येईपर्यंत का थांबलात नाही, आमची अडचण साहेब समजून घ्या. हा, तर हे आपण थांबतोय, हे थांबतोय आपण. हा, हो हो सांगतो आम्ही, ते सांगितलं त्यांना, मी आम्ही कळवतो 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 कळवतो.
पण सारेजण उपोषणाला बसला होता. आज राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis ज्यांच्याकडे जलसंपदा विभाग आहे, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या दोघांचा जो संपर्क फोनवरती केला, त्यांच्याकडनं निश्चित निर्णय घेतला, आपल्या नेत्या नंदाताईंच्या जवळ त्यांचं बोलणं करून दिलं आणि विभागाच्या अधिकाऱ्यांच्याकडून आपल्याला पाहिजे असलेलं लेखी पत्र या ठिकाणी माझ्या हस्ते या ठिकाणी सुपूर्द झालं. मी आपल्या ज्यांची तब्येत ठीक नव्हती त्यांना या ठिकाणी उपोषण सोडण्याची विनंती केली, त्यांनी सोडलं. माझी नैतिक जबाबदारी आहेच, कारण येत्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा प्रस्ताव आणण्यासाठी मला सतत ज्या ज्या ठिकाणी बोलावं लागेल तेवढं माझ्याकडनं नक्की त्या ठिकाणी बोलून ही प्रत आणण्याचा माझ्याकडनं शंभर टक्के प्रयत्न राहीलच, तेवढं तुम्हाला या ठिकाणी आणखी सांगतो. पण तेवढा पुरता सीमित नाही, केवळ प्रत आणली म्हणजे काम संपत नाही, तर प्रत्यक्षात दर्जेदार गुणवत्तेवरती आधारित एम जी बी कडनं काम पूर्ण करणं आणि आपल्या प्रत्येक गावावाडी वस्तीत घराघरात पाणी आणून देणं ही सुद्धा माझी जबाबदारी आहे. ती सुद्धा खासदार म्हणून निभावण्याचं काम माझ्याकडनं होईल, एवढं आपल्याला नम्रपणे आश्वासन.
पेण शहरातील कासार तलावातील पेण नगर परिषदेचे श्री साईबाबांचे मंदिर एकोणीसशे शहाण्णवला बांधण्यात आले होते. सदर मंदिराचा काही भाग खराब झाला होता, तर समोरील ब्रिज नादुरुस्त झाल्याने मंदिर जीर्णोद्धारासाठी विद्यमान आमदार रवी पाटील यांनी निधी उपलब्ध करून दिला. त्यानुसार माजी नगराध्यक्ष प्रीतम पाटील यांच्या पुढाकाराने नगरपरिषदेच्या माध्यमातून मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला आहे.
गुरुवारी माजी नगराध्यक्ष प्रीतम पाटील, गटनेते अनिरुद्ध पाटील, ललित पाटील, शर्मिला पाटील यांच्या हस्ते श्री साईबाबांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. यावेळी साई भक्तांनी मोठी गर्दी केली होती. जोरदार फटाके, साई भजन, साई गजर, आरती अशा भक्तिमय वातावरणात हा कार्यक्रम संपन्न झाला. तर आलेल्या सर्व साई भक्तांसाठी साई भंडाराची व्यवस्था देखील करण्यात आली होती. लवकरच साई मंदिर लोकार्पण सोहळा होणार असून हे मंदिर भाविक भक्तांसाठी खुले करण्यात येणार आहे. या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा फक्त Maze Kokan.